बायकोच्या मृत्यूनंतर जेव्हा एका वृद्ध बापाने परदेशात राहणाऱ्या मुलाला स्वतःच्या तब्येतीबद्दल आणि एकटेपणाबद्दल सांगितलं, तेव्हा मुलाने निर्विकारपणे उत्तर दिलं, तुमची सगळी संपत्ती विकून पैसे माझ्या नावावर जमा करा आणि मग इथे या. इथे आल्यावर मी तुमची वृद्धाश्रमात राहण्याची व्यवस्था करतो. हे ऐकून वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. मुलाच्या उत्तराने त्यांच्या अंतःकरणावर जणू कुऱ्हाड चालवली होती. घोषणा होताच आकाश गोखले स्टेजकडे वळले. एकेकाळी बँकेत उच्च पदावर अधिकारी असलेले, रुबाबदार आवाजामुळे कर्मचारी जिथे धास्तावलेले असत, तोच आवाज आज मात्र कंप पावत होता. हाती तलवार असलेल्या माणसालाही काही प्रसंगी मुठी गाळाव्या लागत. पहिल्यांदा कितीतरी वेळा स्टेजवर गेले होते, पण ती स्पर्धेची वेळ होती. आज मात्र स्थिती वेगळी होती. त्यांच्या चेहऱ्यावर घामाचे थेंब चमकत होते. पाय थरथरत होते. माईकजवळ येताच त्यांनी पहिल्या रांगेत बसलेल्या बहिणीकडे.